समज घ्यावीच लागेल. सरकार पावलं योग्य उचलतंय, परंतु यातला मुख्य आका जो आहे तो आका लवकरात लवकर पकडला गेला पाहिजे. आणि ज्या अर्थी हे आका आत्तापर्यंत आकावर फक्त कशाची खंडणीचीच गुन्हा आहे ना, मग खंडणीच्या गुन्ह्याला फार लवकर जामीन मिळते, मग पटकन यायचं, जामीन व्हायचं, निघून जायचं. आका ज्या अर्थी खंडणीच्या आरोपाच्या याच्यात सुद्धा लवकर पुढे येत नाही, याचा अर्थ आकाचा पुढच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा संबंध आहे असं मानायला काय हरकतच नाही. आता त्याला कुठला गागाभट्टा आणण्याची गरज नाही.
मात्र काल त्यांच्या मिसेसची देखील चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं. CIDने त्यांची 2-2.5 तास चौकशी केली. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांची देखील चौकशी केली. नेमकं या चौकशीकडे कसं पाहता आणि हे खरंच योग्य दिशेने तपास सुरू आहे का आणि आणखी काय काय केलं पाहिजे?
आणखी काय काय केलं पाहिजे, ते जे बॉडीगार्ड त्यांच्या बरोबर होते शेवटपर्यंत, खलनिग्रहण आहे, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे म्हणतो आपण पोलीस. हां, तर जोपर्यंत पोलीस तिथे होते, आता ह्यांच्यावरती आरोप झाला, गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाला त्यावेळेस सुद्धा पोलीस संरक्षण त्यांना होतं. मग त्या पोलिसाचं बॉडीगार्डचं काम काय होतं? पोलीस स्टेशनला सांगणं, यांच्यावर गुन्हा दाखल झाला, यांना पटकन अटक करा. त्याऐवजी मला वाटतं ते मस्तपैकी त्या बॉडीगार्डला म्हणले असतील, आका तू जरा इथंच थांब, मी आता जरा फरार होतो आणि मग फरार झाल्यावर तू काहीतरी सांग. मला तो असं वाटतं SPंनी तातडीनं त्यांना निलंबित सुद्धा करायला पाहिजे. कोण आका बरोबर त्यांचे प्रेमी झाले होते का काय का काय. आणि स्टेप्स जे आहेत ते ह्यांच्या सगळ्या मुवमेंटवरती लक्ष ठेवून आणि विमा कंपन्या ज्या पद्धतीनं मागील एक वर्षाचे आणि सगळ्यांचे CDR तपासले त्या पद्धतीचे सगळ्यांचे CDR जर तपासले तर हे लोक कुठे आहेत कुठे नाही, कोण कोणाला काय बोललं हे सगळं कळेल आणि हे सगळेचे सगळे आत जातील.
आज.